देशाची आर्थिक राजधानी आणि अनेकांच्या स्वप्नांचं शहर असलेल्या मुंबईने अनेक आघात सहन केले आहेत. दहशतवादी हल्ल्यापासून घातपाताचे अनेक डाव या शहराने ठप्प केले होते. प्रत्येक संकटातून हे शहर पुन्हा एकदा नव्या उमेदीने उभं राहिलं आहे. मात्र एक आघात असा झाला जो आजही आठवला तरी अंगावर काटा येतो, कारण हा आघात काही मानवनिर्मित नव्हता. कधीही न थांबणारी मुंबई या संकटाने डायरेक्ट ठप्प झाली होती. ती रात्र होती सव्वीस जुलै दोन हजार पाचची. सव्वीस जुलै रोजी पावसाचा जोर प्रचंड होता आणि काही विशिष्ट तासात तर पावसाने धुमाकूळ घातला होता. पाणी तुंबणे, रेल्वे बंद पडणे, रस्ते वाहतूक ठप्प होणे हे काही मुंबईकरांना नवीन नाही. मात्र सतरा वर्षांपूर्वीचा तो पाऊस तोंडचे पाणी पळवणारा होता. उपनगरात पाऊस कोसळत असताना दक्षिण मुंबईत जेथे मंत्रालय, मुंबई उच्च न्यायालय व अनेक संस्थांची कार्यालये आहेत, तेथे पावसाचा जोर तितकासा नव्हता. त्यामुळे मुंबईची उपनगरे बुडत असल्याची शासनकर्त्यांना दुपारपर्यंत फारशी कल्पना नव्हती. मुंबईच्या वेगवेगळ्या भागातील इमारती असतील किंवा वस्त्या असतील त्यामध्ये पाणी घुसून लक्षावधी लोकांचे संसार वाहून गेल्याच्या बातम्या बऱ्याच ठिकाणी वाहिन्यांवर दिसून येत होत्या आणि त्यावेळी शासनकर्त्यांना याबाबतची माहिती झाली. तोपर्यंत कोट्यवधी मुंबईकर पुराच्या पाण्यात अडकले होते. काहींनी कार्यालयात आसरा घेण्याचा सुज्ञपणा दाखवला होता, तर काहींनी मात्र ऑफिस सोडून घरी जाण्याची धडपड केली होती. अर्थातच रेल्वे स्थानक असो किंवा बस असो आणि क-, या सगळ्या गोष्टींमध्ये रस्त्यात अडकले होते. काही जण दोन तीन दिवस पायपीट करून कसेबसे घरी परतले होते. शेकडो व्यक्ती पुराच्या पाण्यात अडकले होते किंवा मग नाल्याच्या वाहत्या पाण्यात प्रवाहाबरोबर वाहून मरण पावले होते. वांद्रे कुर्ला संकुल परिसरातील मिठी नदीच्या परिसरात तर बेस्टची डबल डेकर बस संपूर्ण पाण्याखाली गेली होती. येथील शेकडो व्यक्ती मरण पावल्या. मुंबईने सर्वात मोठी जीवितहानी करणारा पाऊस सव्वीस जुलै दोन हजार पाच रोजी अनुभवला होता. यामध्ये एक हजारपेक्षा जास्त लोकांचा जीव गेला होता, तर चौदा हजार घरं उद्ध्वस्त झाली होती. चोवीस तासात तब्बल नऊशे चव्वेचाळीस मिली इतका पाऊस पडला होता. सदोतीस हजार रिक्षा, चार हजार टॅक्सी आणि नऊशे बेस्ट बसेसचे यामध्ये नुकसान झालं होतं, तर हजारो मोठी वाहनं पाण्यात अडकली होती, ज्यामुळे पाच पॉईंट पाच बिलियनचं नुकसान झालं होतं. कुर्ला, धारावी या परिसरात तर अक्षरशः हाहाकार माजला होता. लोकल रेल्वे ठप्प झाली होती, तसेच अनेक ट्रेनचं नुकसान सुद्धा झालं होतं.
आज सोशल मीडियावर आपण एखाद्या गोष्टीसाठी जर मदत मागितली तर शासनातर्फे ती मदत आपल्याला लगेच मिळते. एखादं ट्विट जर केलं तर आपल्याला रेल्वेकडून सुद्धा लगेच मदत मिळते. पण त्यावेळी मात्र फेसबुक आणि ट्विटरचा तितकासा वापर नव्हता आणि शेकडो लोकांच्या मदतीअभावी जीव गेला होता. पाण्यात अडकलेल्या लोकांना चोवीस तासांपेक्षा जास्त काळ घरी जाता आलं नव्हतं. मुंबईकरांचं स्पिरिट नेहमीच देशाला प्रेरणा देत आलं आहे. सव्वीस जुलैच्या संकटात हा अनुभव आला होता. मुंबईकरांनी एकमेकांना मदत करत माणुसकीचं दर्शन घडवलं होतं. तर अशा प्रकारे कितीही आणि काहीही संकट आली तरीसुद्धा मुंबई कधीच थांबत नाही आणि एकमेकांची मदत करणं कधीच सोडत नाही. आज सव्वीस जुलै दोन हजार पाच रोजी मृत्युमुखी पडलेल्या सर्वांच्या स्मृतीस टाईम महाराष्ट्राकडून विनम्र अभिवादन. अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत रहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.